हाय हॅलो नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. आता आम्हाला कुठली आली आहे सुट्टी म्हणा, तर घरची जी बाकीची मंडळी आहेत त्यांच्यासाठी सुट्टीचा दिवस आहे. आणि आज ना थोडं लेटच उठायचं म्हटलं होतं, पण रोजच्या वेळेत जाग आली आणि त्यानंतर मग काही झोपच लागत नव्हती. मग म्हटलं चला उठूयात आणि जे काही आपल्याला आवरायचं आहे ते आवरून घेऊयात. तसं आज जेवणाचं काही फिक्स नव्हतं, संडे असल्यामुळे काहीतरी स्पेशल होतं आणि ते नंतर मग सगळी मंडळी उठली की तो बेत जो आहे ठरेल. त्याआधी मी माझं जे काम आहे ते करणार आहे. आणि सगळ्यात आधी इथे मी गरम पाणी पिते आणि यामध्ये दालचिनीचा तुकडा आणि हळद घातली आहे, कारण घसा थोडा माझा खराब वाटतो आहे आणि त्यासाठी खरंच खूप बेनिफिशियल आहे हळदीचं पाणी, तर ते मी आज घेते आहे. आणि इकडे बघू शकता अजून कोणीच उठलेलं नाही आहे, म्हणजे अंधार आहे सगळीकडे आणि सूर्यदेवताचंही आगमन झालेलं नाही आहे. तर म्हटलं चला निवांत आपण बसूयात आणि थोडासा स्वतःसाठी वेळ घालवूयात. आणि इथे मी निवांत बसली आहे आणि माझ्या पाण्यात जे पाणी प्यायचं आहे त्याचा आस्वाद घेते आहे. तर आज रविवार होता, त्यामुळे मग आज फिश बनवायचं ठरलं होतं आणि त्यासाठी मी आणि मिस्टर आलो होतो मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे मासे होते, पण माझी इच्छा तितकीशी नव्हती, मला फक्त स्क्विड्स आज खायचे होते आणि ते घेतले. आणि त्यानंतर मग ग्रेव्ही म्हणजे आमटी बनवण्यासाठी थोडे तारले घेतले आणि मग घरी आलो. तर चला आता मी तारल्याची तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर हे थोडे तारले मी फ्राय करण्यासाठी तिखट मीठ वगैरे लावून ठेवलेले आहेत आणि आता थोड्याची मी ग्रेव्ही बनवणार आहे. आणि हे स्क्विड्स सगळं मी साफ करूनच आणलं होतं. स्क्विड्सची देखील रेसिपी मी शूट नाही केलेली, शॉर्टमध्ये तुम्हाला ती पाहायला मिळेल. तर बघू शकता. आणि हे प्रॉन्स आहेत थोडेसे, हे मला माझ्या जाऊबाईने दिले होते, तेही मी फ्राय करून घेणार आहे. सो अशा प्रकारे इतकं सारं आज बनणार आहे. तर सगळ्यात आधी चला ग्रेव्ही बनवूयात. त्यासाठी हा ओला जो नारळ आहे तोही थोडा घेतलेला आहे मी. त्यानंतर लसूण, कांदा आणि चिंच आणि इथे हे लाल मिरच्या ज्या असतात, काश्मीरी मिरच्या आणि धने जे आहेत मी सोक करून म्हणजे भिजवून ठेवले आहेत. सो आता या सगळ्यांचं ना आपल्याला मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला.
मस्तपैकी आपलं वाटण जे आहे रेडी होतं आणि त्यामध्ये आपण लाल काश्मीरी मिरच्या घातलेल्या असतात ना, त्यामुळे सुरेख असा कलर येतो. आणि त्यानंतर मग फोडणी घालायची आहे. आणि इकडची म्हणजे गो गोव्यामध्ये ना फोडणी मोस्टली घालत नाहीत. हे वाटण असतं ना तसंच पाण्यामध्ये उकळतात आणि त्यामध्ये फिश घालून मग ते शिजवून घेतात. तशा पद्धतीने छान लागते, पण आम्हाला तडका लागतो. सो इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घातलेला आहे. लसूण व्यवस्थित फ्राय झाला की त्यामध्ये मग आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये मग परत आपल्याला लाल तिखट, मीठ, म्हणजे लाल तिखट ऑप्शनल आहे कारण ऑलरेडी आपण लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे जर तुम्हाला तिखट वाटत नसेल तर घालायचं आहे. मग लाल तिखट, मीठ, हळद सगळं घालायचं आणि त्याला उकळ आली की त्यामध्ये फिश घालायचे. ॲक्च्युली इथे माझी फिश घालायची जी क्लिप होती ती मिस झालेली आहे. आणि त्यानंतर मस्त असे आपले फिश त्या ग्रेव्हीमध्ये शिजू द्यायचे, त्यांना मस्त असा फ्लेवर चढतो आणि खरंच खूप छान लागते ही ग्रेव्ही. अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा.
तर इथे fish curry ऑलमोस्ट जी आहे रेडी आहे आणि इथे मी स्क्विड्स जे आहेत करायला ठेवलेले आहे, त्याची याची रेसिपी तर मी शेअर केलेली नाही आहे आणि शॉर्टमध्ये मी घालेन थोडंफार, जास्त काही याचं काही नाही आहे, फक्त कांदा आणि तो एक रेशाद मसाला असतो गोवन, तो घालायचा आहे. तर इथे हे आपली तारलीची ग्रेव्ही जी आहे, तारली मसाला तो रेडी आहे.
तर अशा प्रकारचा आज मेनू होता. तर हा छोटासा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.